Brahmacārī sukhaṃ seti.
अस्मिन् लोके परं च।
अस्मिन् लोके परं च।
न तावता धम्मधरो।
न तावता धम्मधरो।
यावता बहुभासति।
यावता बहुभासति।
योचनपंपि सुत्वाणं।
योचनपंपि सुत्वाणं।
धम्मं कायेन पस्सति।
धम्मं कायेन पस्सति।
सबे धम्मधरो।
सबे धम्मधरो।
होति यो।
होति यो।
धम्मं न पमज्जति।
धम्मं न पमज्जति।
नत्थि मे शरणं अय्यं।
नत्थि मे शरणं अय्यं।
बुद्धो मे शरणं वरं।
बुद्धो मे शरणं वरं।
एतेन सच्चवज्जेन।
एतेन सच्चवज्जेन।
होतु मे जयमङ्गलम्।
होतु मे जयमङ्गलम्।
नत्थि मे शरणं अय्यं।
नत्थि मे शरणं अय्यं।
धम्मो मे शरणं वरं।
धम्मो मे शरणं वरं।
एतेन सच्चवज्जेन।
एतेन सच्चवज्जेन।
होतु मे जयमङ्गलम्।
होतु मे जयमङ्गलम्।
नत्थि मे शरणं अय्यं।
नत्थि मे शरणं अय्यं।
संघो मे शरणं वरं।
संघो मे शरणं वरं।
एतेन सच्चवज्जेन।
एतेन सच्चवज्जेन।
होतु मे जयमङ्गलम्।
होतु मे जयमङ्गलम्।
नमो बुद्धाय। नमो धम्माय। नमो संघाय।
संघाय।
भिक्खू संघाचा। भिक्खू संघाचा। भिक्खुनी संघाचा। भिक्खुनी संघाचा। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा।
उपासक उपासिका संघाचा, उपासक उपासिका संघाचा.
नमो बुद्धाय, जय भीम. सर्व श्रद्धावान धम्मप्रेमी बौद्ध उपासक उपासिका आणि या चॅनलच्या सर्व दर्शकांना मी भदंत यस प्रज्ञाबोधी बुद्धभूमी मावसाळा येथून आपल्या सर्वांच्या प्रती मंगलकामना व्यक्त करतो. ऐतिहासिक बुद्धभूमी मावसाळा या ठिकाणी वर्षावासाच्या निमित्तानं आर्याजी अभिधम्मा यांनी गेल्या दोन महिन्यापासून मेहनत घेऊन वर्षावासाच्या निमित्तानं श्रामनेर शिबिर आणि श्रामनेरी शिबिराचं आयोजन केलं होतं. ठरल्याप्रमाणे आज गुरुपौर्णिमा, आषाढ पौर्णिमा, आषाढ पौर्णिमेला बौद्ध धर्मामध्ये वर्षावासाला प्रारंभ होत असतो. हा वर्षावास तीन महिने आणि या तीन महिन्यामध्ये धम्माचं आचरण केलं जातं, धम्माचं प्रबोधन, मार्गदर्शन, ध्यान, मनन, चिंतन केलं जातं. ऐतिहासिक बुद्धभूमी मावसाळा येथे यावर्षी वर्षावासाच्या निमित्तानं श्रामनेर आणि श्रामनेर शिबिराचं आयोजन केलं. या श्रामनेर शिबिरामध्ये आणि श्रामनेर शिबिरामध्ये वेगवेगळ्या खेडेगावातून, वेगवेगळ्या तालुक्यातून बौद्ध उपासक उपासिकांनी श्रामनेर दीक्षा आणि श्रामनेरी दीक्षा घेतलेली आहे आणि तो दीक्षाविधी आज बुद्धभूमी मावसाळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे. या शिबिराच्या निमित्तानं जे काही धम्माचं ज्ञान या लोकांना दिल्या जाईल श्रामनेर आणि श्रामनेरी दीक्षा घेतलेल्या उपासकांना, तर या शिबिरामध्ये आपणा कोणाला जर लाभ घ्यायचा असेल, धम्माच्या अनुषंगाने आपल्याला या ठिकाणी ध्यान, मनन, चिंतन, विपश्यना, मेडिटेशन करायचं असेल तर आपण या बुद्धभूमी मावसाळा या ठिकाणी आपण येऊन धम्माचं आचरण करू शकता, धम्माचं पालन करू शकता, असं मी स्वतः भदंत यस प्रज्ञाबोधी हे आपल्या सर्वांना जाहीर आवाहन करतो.
आता जे आजपासून शिबिराला सुरुवात झाली, आषाढ पौर्णिमा पहिला दिवस आहे, काय सांग?
मी भिक्षुणी अभिधम्मा बुद्धभूमी मावसाळा सेंटरला जे काही मी शिबिर आयोजित केलं होतं ते आज शिबिर माझं सुरुवात झालेले आहे आणि मी जे काही अधिष्ठान घेतलं होतं त्या पद्धतीने माझं शिबिर एकदम छानपैकी सुरुवात झालेली आहे. आणि मी जे शिबिर ज्या सेंटरला आयोजित केलं ते सेंटर म्हणजे बुद्धभूमी मावसाळा सेंटर. या सेंटरचे सर्व सर्वात मोठे भंतेजीमध्ये एस प्रज्ञा बोधी यांच्या नेतृत्वाखाली मी हे शिबिर आयोजित केलेलं आहे. या शिबिराचे आयोजक गॉडफादर म्हणून तेच आहेत. मी अभिधम्मा, माझं अधिष्ठान परिपूर्ण पार झालं आणि माझ्या शिबिर शिबिराला खूप छान सुरुवात झाली. ते पण गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने ही संधी मी सर्वांना उत्पन्न करून दिली. या संधीचा सर्व श्रद्धावान उपासक, उपासिका, बाल बालिका यांनी सर्वांनी या शिबिरासाठी कुठल्याही गोष्टीची अडचण असली या शिबिराला येऊन तात्काळ भेट देणे व ज्याला कला ज्याला कोणला या शिबिरासाठी कुशल कर्म निर्माण झालं दान पारमिता करण्यासाठी तर दान पारमिताही सुद्धा करू शकतात, हे मी सर्वांना आवाहन करत आहोत.